नमस्कार, मी देवा राखुंडे. सध्या बारामतीमध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी 2025चं कृषी प्रदर्शन जे आहे ते चालू आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे प्रदर्शन होतं आणि या प्रदर्शनाला महाराष्ट्रभरातून शेतकरी येत असतात, कारण काहीतरी शेतकऱ्यांना शिकायला मिळतं. आणि या वर्षी या ठिकाणी जे आहे ती एक गोष्ट विशेष स्वतःला जाणवते आणि ती म्हणजे इस्रायलची drip system पद्धत. आता ही drip system पद्धत यासाठी चर्चेला येते कारण या पद्धतीमध्ये कुठलाही विद्युत पंप लागत नाही ड्रीप चालवण्याकरता आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी फिल्टर देखील लागत नाही. पाणी कोणतंही असू द्या, ड्रीप एकदम आरामशीर चालते आणि दणदणीत चालते. आता हे तंत्रज्ञान काय ते जाणून घेणार आहोत. या ठिकाणचे हे मंडळी आहेत. मला सांगा, ही जी पद्धत आहे ती नेमकी काय पद्धत आहे? कारण तुमच्याकडे ना पंप आहे ना फिल्टर आहे, पण ड्रीप मात्र चालतंय.
बरोबर. ही कंपनी जी आहे इस्रायलची आहे. बेसिकली या कंपनीमध्ये हा जो ड्रिपर आहे हे एक वैशिष्ट्यपूर्ण ड्रिपर आहे. आपण आतापर्यंत जे काही ड्रिप बघतो प्रेशर इरिगेशन, त्याच्यामध्ये खूप सारे मोठे फिल्टर्स असतात. नदीहून पाणी असेल sand filter, hydrocyclone filter, disc filter, या सगळ्याला कॉस्ट लागते. त्याच्यानंतर पंप जो असतो त्याला एनर्जी लागते. आता या सगळ्या फिल्ट्रेशनचा, एनर्जीचा विचार करून या कंपनीचे जे चेअरमन आहे प्रोफेसर उरिशानी, त्यांनी विचार केला की जर जास्त एनर्जी लागत असेल तर जास्त कन्झम्पशन होणार, कार्बन इमिशन होणार, कोळसा जळणार, तर असा एक ड्रिप का काढला जाऊ नये की ज्याच्यावर एनर्जीच लागणार नाही, म्हणून ह्या ड्रिपरची इन्व्हेन्शन झाली. हा बेसिकली हा जो मुख्य ड्रिपर आहे, या ड्रिपरमध्ये हे जे पाणी आहे ह्या सुरुवातीपासून तर शेवटच्या एंड पर्यंत ही जर जमीन समतल असेल तर सारखं पाणी येईल आणि हा जर नॉर्मल स्लोप असेल 10 ते 15 सेंटीमीटरचा तर याचा डिस्चार्ज जो आहे 100% पूर्ण एकरचा प्लॉट असेल किंवा 10 एकरचा असेल, जर इनफ्लो सारखा असेल आणि आउटफ्लो सारखा असेल तर सगळीकडे याचं सारखं पाणी जाते. आणि बेसिकली याचा जो कन्सेप्ट आहे हा ग्रॅव्हिटी आहे. समजा आता हा आपला प्लॉट आहे, या प्लॉटपेक्षा जर 2 फूट पाण्याची लेवल असेल, म्हणजे कोणताही गव्हर्नमेंटचा कॅनल असेल किंवा शेतकऱ्याकडे डॅम्स आहे त्याच्यावरून जर पाणी घ्यायचं असेल तर आपल्याला पंपाची गरज नाही. जस्ट तुम्ही हा इथे जो कनेक्शन पाहिला आपण, हा जो इनलेट आहे हा समजा एखाद्या कॅनल मधून किंवा डॅम मधून आणला, याला एक कंट्रोल वॉल दिला आणि ही टँक आहे. आता ऍक्च्युअली ही टँक थोडीशी अशी कोनिकल असते आणि त्याला ही जी ड्रीप आहे त्याच्या आतमध्ये हे इनलेट मधून पाणी आलं ना आउटलेट मधून गेलं. याच्यामध्ये फक्त 60 सेंटीमीटर 0.05 बार एवढं याचा ऑपरेटिंग सिस्टीमवर हा ड्रिपर चालतो. आणि याच्यामध्ये ही जी जाळी लावलेली आहे, जर नदीमधून किंवा फिजिकल इम्प्युरिटीज कुठून शेतकऱ्यातून आल्या तर या जाळीतच अटकणार, म्हणजे आपल्याला फिल्टरची गरज नाही, इथूनच कचरा साफ होणार. याच टँकमध्ये तुम्ही systemic fertilizer, systemic insecticide, systemic pesticide आणि वॉटर सोल्युबल फर्टिलायझर या सिस्टीममधून देऊ शकता.
आज जी वेंचुरी आपण ऑपरेट करतो त्याला 6 ते 7 मीटर ऑपरेटिंग प्रेशर लागते. फिल्ट्रेशनमध्ये 2 ते 3 मीटर प्रेशर ड्रॉप होतो. सँड फिल्टर जर लावलं तर त्याला 2 ते 3 मीटर, म्हणजे एवढ्याच ठिकाणी जवळपास 12 ते 13 मीटरचा प्रेशर ड्रॉप होतो. हा सगळा प्रेशर ड्रॉप आपण काढून टाकला तर आपल्याला जे 3 HPचा पंप आता प्रेशराईज इरिगेशनमध्ये त्याचा डिस्चार्ज असतो 15 ते 16 हजार लिटर, तोच 3 HPचा पंप आपण 35 ते 40 हजार लिटर कॅपॅसिटीचा घेऊ शकतो, कारण याला फक्त अर्धा मीटर प्रेशर पाहिजे, अर्धा मीटर 0.5. तर या एवढ्या सिस्टीमवर ही चालू शकते. आणि जे सक्शन असेल, समजा याचं पाणी बोरमधून येत असेल किंवा विहिरीतून येत असेल, तर आपल्याजवळ ऑप्शन्स आहेत. तुम्हाला किती वेळात इरिगेशन करायचं आहे आणि किती एरिया करायचा आहे. तुमच्याकडे जर पाण्याचा सोर्स उपलब्ध असेल तर इलेक्ट्रिक सप्लाय जो 8 तास असतो त्या 8 तासामध्ये सुद्धा आपण आपल्याला 1 एकर म्हणा किंवा 10 एकर किंवा 100 एकर क्षेत्र आपण या सिस्टीमद्वारे इरिगेट करू शकतो. एवढी फ्लेक्झिबिलिटी आणि कम्फर्टेबल सिस्टीम ही आहे.
तुम्ही जे सांगितलं की या जाळीच्या माध्यमातून हे सर्व फिल्टर होणार आणि पुढे जाणार, मग या जाळीची लाईफ किती असणार?
हो
कारण उन्हामध्ये हा प्रोजेक्ट राहणार आहे, कारण शेती म्हटलं की ती उन्हात आली तर याचे खराब होण्याचे चान्सेस किती आहे?
हो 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 ही जाळी तुम्ही 5-6 वर्ष काही होत नाही याला, कारण हे मटेरियल आहे पूर्ण प्लास्टिकचं, कधी खराब होणार नाही. ही टँक जी आहे ही आता सध्या ही लोकल टँक वापरलेली आहे, परंतु एनड्रिपचा जो टँक असतो हा SDPचा असतो, त्याला 30-35 वर्ष काही होत नाही. PVC pipe जे आहे हे सध्या आता आपण ओपन मध्ये टाकलेले आहे. हे जर तुम्ही अंडरग्राऊंड टाकले तर हे 30, 40, 50 वर्ष चालेल. फक्त या ज्या लॅटरल्स आहे या लॅटरल्स तुमच्या आता ह्या 0.2 mm वॉल थिकनेसच्या आहे. तर या लॅटरल आता आम्ही पंजाबमध्ये जे 2020 मध्ये प्रोजेक्ट लावले त्या 8 सीझन झाल्या तरी चालू आहे. माझ्या अंदाजाने या लॅटरल 5 वर्ष किंबहुना त्याच्यापेक्षाही जास्त चालू शकतात.
ओके, शेतकऱ्याला हा खर्च परवडेबल आहे का इतर ड्रिप इरिगेशनच्या मानानं?
हो हो, याचा खर्च अतिशय कमी आहे. म्हणजे बाकीच्या कंपॅरिझन मध्ये फिल्ट्रेशन लागत नाही, व्हेंचुरी लागत नाही, हेड युनिट लागत नाही, म्हणजे तो खर्च गेला. आणि त्याच्यानंतर महत्वाचा विषय, खर्च तर कमीच झाला, ऑपरेशनला फार सोपा आहे. कारण याच्यामध्ये कसं, समजा आता नदीवरून लोक पाणी आणतात, लिफ्ट इरिगेशन, इथे जर फिल्टर लावला, सँड फिल्टर, त्याच्यामध्ये कचरा अडकला तर बॅक प्रेशर तयार होते आणि लोकांच्या 5-5 किलोमीटरच्या लाईन ज्या प्रेशरमुळे दबाव तयार होतो त्या फुटतात. इथे समजा ही लाईन तुम्ही डायरेक्टली नदीवरून जरी जोडली, समजा याच्यात खूप कचरा आला, म्हणजे जेव्हा पंप सुरू होतो नदीतून गार ओढते, शेवाळ, शंख, शिंपले, माशा, खूप सारे इम्प्युरिटीज येतात. जरी आल्या तर काय होईल, हा याच्यात जर कचरा अडकला तर याच्यातून ओव्हरफ्लो होऊन जाईल, म्हणजे पुन्हा काही याच्यात प्रॉब्लेम, म्हणजे बॅकला काही तुम्हाला धोका नाही. हा एक फायदा याचा आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याकडे फ्लेक्झिबिलिटी आहे की आपण कमी वेळामध्ये या सिस्टीमला पाहिजे तसं मॉडिफाय करू शकतो. प्रेशराईज इरिगेशनचा जो ड्रिपर असतो त्याला मिनिमम ऑपरेटिंग 1 kg pressure लागतेच, तरच तो युनिफॉर्म डिस्चार्ज देतो. याचं ऑपरेटिंग हेडच 0.05 बार आहे, म्हणजे 60 सेंटीमीटर. त्याच्यामुळे याच्याशी त्याच्याशी कंपॅरिझन केली तर आपल्या ऑपरेटिंग प्रेशरपेक्षा 20 पट एनर्जी त्या प्रेशराईज इरिगेशन लागते.
ड्रिपर चोकअपचं प्रमाण किती आहे याच्यामध्ये?
ड्रिपर चोकअपचं प्रमाण तसं चांगलं पाणी असेल तर तसं काही होत नाही. अतिशय घाणेरडं प्रमाण असेल तर as compare to pressure irrigation खूपच झालं तर याच्यामध्ये एकट दुप्पट ड्रिपर चोक होतो. पण त्याच्यासाठी पण सुद्धा आपल्याला क्षारयुक्त पाण्यासाठी आपल्याला ऍसिड ट्रीटमेंट करावी लागेल.
क्षारयुक्त पाणी असेल तर
कार्बोनेट्स असतील तर सल्फ्युरिक ऍसिड, शेवाळ असेल तर हायड्रोजन परॉक्साईड किंवा हायड्रोक्लोरिक ऍसिड किंवा सल्फ्युरिक ऍसिड, ब्लिचिंग पावडर, त्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला या टँकमधूनच द्यायचं आहे.
ते शेतकऱ्यांनी परचेस करायचं असेल तर कुठून करायचं मग?
आता ही कंपनी इस्रायलची आहे. आम्ही आता सध्या ग्लोबली पेप्सिको या कंपनीसोबत आमचं टायअप आहे. आम्ही पंजाब UP मध्ये काम करत आहे, परंतु महाराष्ट्र आणि MP हे मोठं मार्केट आहे. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन चॅनल तयार करणार, डीलर तयार करणार. तोपर्यंत आम्ही डायरेक्टली कंपनीच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना सेवा देऊ शकतो, परंतु ते सेवा देण्यासाठी आम्हाला डीलर नेटवर्क तयार करावं लागेल. आम्ही ते करू. आणि तसंच आज काल इथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आले होते, त्यांना सुद्धा मी या सिस्टीम बद्दल समजून सांगितलं आणि त्यांनाही सांगितलं आता गव्हर्नमेंट मोठ्या मोठ्या योजना राबवत आहे, PDN pipeline distribution network, त्यासाठी गव्हर्नमेंट SDP pipe, PVC pipe वापरते, खूप मोठ्या मोठ्या एनर्जीचे पंप वापरतात, हाय हेड. तर त्यांना मी सांगितलं की ही जी एनर्जी आहे तुम्हाला लिफ्ट इरिगेशन मध्ये जसं तुमची 1000 HP ची रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही पाणी टॉपवर नेल्यानंतर आता डेनी लिफ्ट इरिगेशन किंवा बऱ्याचशा लिफ्ट इरिगेशन जिथे प्रेशराईज इरिगेशनला एंडवर 2 केजीचं किंवा 1.5 केजीचे प्रेशर सरकार तिथे नेऊन देते, तर तेवढ्या हाय प्रेशरच्या पाईपलाईन वापरायची गरज नाही. त्या ठिकाणी आपण सिमेंट पाईपलाईन किंवा कमी थिकनेसच्या पाईपलाईन जर वापरल्या तर गव्हर्नमेंटचा सुद्धा आपण खर्च कमी करू शकतो. आणि जसे आता गव्हर्नमेंटचे कॅनल जातात, त्या कॅनल्सला जर आपण ब्रेक दिला, थोडं पाणी थांबवलं आणि त्या ठिकाणी 2 फुटाची जर लेवल क्रिएट केली तर गव्हर्नमेंटचं हजारो हेक्टर लेफ्ट राईटला कॅनलच्या जे आहे ते हजारो हेक्टर म्हणजे सरकार तर ते PDN करून देत आहे 100% अनुदानावर.
भिजू शकतं पाण्याची बचत.
आणि त्याच योजनेमध्ये जर ह्या योजनेला समाविष्ट केलं तर पाणी वाचेल, सरकारची वीज 100% वाचू शकते आणि उत्कृष्टपणे पाण्याचं नियोजन होऊ शकते. त्यासाठी कंपनी कोणत्याही लेवलवर जाऊन सरकारसोबत एक चांगला करार करू शकते आणि ही योजना पूर्ण भारत देशामध्ये सगळ्या लोकांसाठी खूप फायद्याची राहू शकते, असा माझा एक ॲग्रिकल्चर इंजिनियर आणि या क्षेत्रामध्ये मी 32 वर्षापासून काम करतो. बऱ्याच कंपन्यांमध्ये मी काम केलं प्रेशराईज इरिगेशन. तर ही टेक्नॉलॉजी सांगतो आपल्या भारतासाठीच म्हणून नाही, जगामध्ये ही मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि या कंपनीचं युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.
कसं आहे, आहे का नाही भन्नाट? आणि म्हणूनच बारामतीमधील कृषी विज्ञान केंद्रात या इस्रायल ड्रिप जे तंत्रज्ञान आहे त्याची चर्चा आहे.